नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अतिशय पवित्र अशा ठिकाणी आलेलो आहे. हे ठिकाण मुंबईमधील अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आहे. ह्या परिसराचं नाव आहे, ह्या ठिकाणाचं नाव आहे हुतात्मा चौक. आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे हे जे मॉन्युमेंट आहे हे अतिशय पवित्र असं मॉन्युमेंट आहे. प्रत्येक मराठी माणसाच्या म्हणजे हृदयाच्या जवळच असं हे मॉन्युमेंट आहे. आता हे मॉन्युमेंट बघून अनेक जणांच्या लक्षात आलं असेल की काय आहे. ज्यांच्या लक्षात आलं नसेल त्यांच्यासाठी मी परत एकदा सांगतो की हा हुतात्मा चौक आहे. हुतात्मा चौक की ज्या ठिकाणी आपली ही जी मुंबई आहे, ही मुंबई महाराष्ट्रात येण्यासाठी म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती, त्या चळवळी ती चळवळ सुरू असताना, त्या चळवळीचे आंदोलनं सुरू असताना 107 जणांना प्राण सोडावे लागले होते. त्यावेळी मुंबई राज्य होतं, त्याच्यामध्ये गुजरात आणि महाराष्ट्राचं असं दोन्ही एकत्र पार्ट होता. आणि त्या मुंबई राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई हे गुजराती मुख्यमंत्री होते आणि त्या गुजरात्याने पोलिसांना आदेश दिले होते की ह्या जे आंदोलनकर्ते जे आहेत त्यांना गोळ्या घाला. आणि मग त्या पोलिसांनी, मुंबई राज्याच्या पोलिसांनी गोळ्या घातल्या होत्या आणि त्यातून आपले 107 लोक मरण पावली होती. आणि आपण बघू शकता हे जे मॉन्युमेंट आहे हे मोठ्या आकाराचं मॉन्युमेंट आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की हा इथं आपल्याला फलक दिसत असेल की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील हुतात्मे. तर हे हुतात्मे हे आंदोलन झालं होतं 21 नोव्हेंबर 1955ला हे आंदोलन झालं होतं. आणि त्यावेळी जे मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते, गुजराती मुख्यमंत्री होते, ते मोरारजी देसाई नंतर देशाचे पंतप्रधानही झाले. परंतु महाराष्ट्रांना ह्या गुजराती मुख्यमंत्र्याबद्दल आणि नंतर झालेल्या पंतप्रधानाबद्दल कधीही कौतुक नाही, कारण त्यांनी आपल्या 105 107 लोक मारली होती. आणि हा इतिहास महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्यांना माहीत आहे. पण ह्या इतिहासातलं एक छोटंसं पान मी या ठिकाणी दाखवणार आहे. आपण इथं बघू शकता की हे जे 107 जणांची यादी इथं दिलेली आहे त्याच्यापैकी 82 क्रमांकाचं एक नाव आहे, ते नाव आहे Kisan Virkar. तर हे Kisan Virkar जे आहेत ते एका दुष्काळी भागातील आहेत. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामधील एक म्हसवड नावाचं गाव आहे. तिथं त्या म्हसवडच्या परिसरामध्ये विरकर आडनावाचे अनेक लोक आहेत, विरकरवाडीसुद्धा तिथं आहे. तर त्या ठिकाणचे हे Kisan Virkar होते. तर ते सुद्धा त्या आंदोलनात सहभागी झाले होते, संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या त्या आंदोलनात सहभागी झाले होते. आणि जे मोरारजी देसाईंनी पोलिसांकरवी ज्या गोळ्या घातल्या होत्या त्यामध्ये Kisan Virkar यांनाही गोळी लागली होती आणि त्यांचं निधन झालं होतं. आणि मी Kisan Virkar यांचं यासाठी या ठिकाणी येऊन उल्लेख करतोय की माण तालुक्यातील जे आमदार आहेत, विद्यमान आमदार Jaykumar Gore, हे स्वतःची फार टिमकी वाजवतात. हे विरकरवाडी जे आहे तिथले ते मतदानही घेतात. परंतु जी काय मला माहिती मिळाली तर Jaykumar Gore हे Kisan Virkar, हे जे हुतात्मा Kisan Virkar आहेत यांचं कधीही नाव घेत नाहीत. ते कधीही या ठिकाणी येऊन या हुतात्मा चौकाला ते कधीही नतमस्तक झालेले आहेत असं मला कधीही कुठून समजलेलं नाही. जर ते कधी आले असतील इथं यापूर्वी तर त्यांनी जरूर सांगावं. आणि ते केवळ ते माण तालुक्यातले आहेत म्हणूनच नाही, तर प्रत्येक आमदाराने, प्रत्येक नेत्याने, प्रत्येक मराठी माणसाने कधी ना कधीतरी या ठिकाणी आलं पाहिजे. आणि जो विधानसभेमध्ये जो पहिल्यांदा आमदार म्हणून जो निवडून जातो त्याने तर, त्या व्यक्तीने तर पहिल्यांदा इथं येऊन, या ठिकाणी येऊन इथलं दर्शन घेऊन मग विधानसभेची पायरी चढली पाहिजे. ज्यावेळी ही एखादी व्यक्ती महाराष्ट्रात निवडून येते, खासदार असेल किंवा आमदार असेल, तर त्यांनी निवडून आल्यानंतर या ठिकाणी नक्कीच भेट दिली पाहिजे. कारण ह्या लोकांनी प्राण सोडले म्हणून महाराष्ट्र निर्माण झाला आणि म्हणून महाराष्ट्राचं विधिमंडळ तयार झालं आणि म्हणून तुम्ही आमदार झाला, तर त्याची जाण म्हणून इथं आले पाहिजे. आणि Jaykumar Gore यांनी तर घसा फोडून विधिमंडळामध्ये सांगितलं पाहिजे की हे जे 107 हुतात्मे होते त्याच्यामध्ये आमचे मानचे एक हुतात्मा झालेले होते Kisan Virkar. Jaykumar Gore यांनी खरं तर पुस्तक एखादं काढायला पाहिजे होतं, ग्रंथ काढायला पाहिजे होता Kisan Virkar यांच्या या कर्तृत्वावर, पण त्यांनी असं काही केलेलं नाही. कारण मुळातच Jaykumar Gore हे अभ्यासू नसलेलं व्यक्तिमत्व आहे. अशा कर्तृत्ववान लोकांविषयी Jaykumar Gore यांना अनेक कर्तृत्ववान लोक हयात असलेले, हयात नसलेले अनेक लोक आहेत, त्यांचं नाव घ्यायला सुद्धा त्यांना लाज वाटते. मध्यंतरी तर ते एक मूर्खासारखं त्यांनी एक विधान केलं होतं की ते ज्या ठिकाणी राहतात तिथं आंधळी धरण आहे, ते आंधळी धरण कोणी बांधलं, तर ते मूर्खासारखे इतके बावळटासारखे Jaykumar Gore बोलले होते की ज्यावेळी माझा जन्मच झाला नव्हता त्यावेळच्या लोकांची मी नावं कशाला घ्यायची, कल पाहिजे. आता जर हे Kisan Virkar हे हुतात्मा झालेले आहेत, त्यांचं सुद्धा तुम्ही नाव घेणार नाही का? तुम्ही काय म्हणणार का माझा त्यावेळी जन्मच झालेला नव्हता? तर जे आपले महापुरुष आहेत, ज्यांनी देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी रक्त सांडलेलं आहे, अशा लोकांचा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे. शिवाजी महाराज असतील, तुमचे संताजी घोरपडे असतील, संताजी घोरपडेंची समाधी मानमध्ये आहे, तिथं सुद्धा हे Jaykumar Gore कधी जात नाहीत, त्यांचं नावही घेत नाहीत. म्हणजे तुम्ही म्हणणार का माझा त्यावेळी जन्मच झाला नव्हता तर मी संताजी घोरपडेंचं नाव कशाला घेऊ? तर हे असे बावळट, बेअक्कल, अभ्यास नसलेलं हे Jaykumar Gore आहेत. त्यांना जर एवढी अक्कल असते तर ते नक्कीच इथं Kisan Virkar, हुतात्मा Kisan Virkar यांचं कर्तृत्व बघायला आले असते. त्यांचं इतिहासात जाऊन Kisan Virkar यांचं म्हणजे ते इथं कसे हुतात्मा झाले, ह्या चळवळीत कसे सामील झाले, असं त्यांनी माण तालुक्यातल्या लोकांना सांगायला पाहिजे होतं, महाराष्ट्रालाही सांगायला पाहिजे होतं. पण ते असं सांगतच नाही, कारण त्यांची ती वृत्तीच नाही. महात्मा गांधी यांनी पहिली देशाची राज्यघटना लिहिली होती ती माण तालुक्यातल्या औंध संस्थानासाठी लिहिली होती. औंध संस्थानाला देशात सर्वप्रथम 1939ला स्वातंत्र्य मिळालं, हे सुद्धा त्या जयकुमार गोरेंना माहीत नाही. आता त्यांनी जयकुमार गोरेंनी मग असं म्हणायचं का की बाबा माझा त्यावेळी जन्मच झालेला नव्हता? तर Jaykumar Gore महाशय, अहो तुमचा जन्म व्हायच्या अगोदर ह्या देशासाठी, या राज्यासाठी अनेकांनी रक्त सांडलेलं आहे, अनेकांनी मेहनत घेतलेली आहे, माण तालुक्याच्या विकासासाठी अनेकांनी मेहनत घेतलेली आहे. तर तुम्हाला थोडीशी जर अक्कल असेल तर तुम्ही आता यापूर्वीचा विषय, यापूर्वीचा इतिहासही शोधत जा, त्याचा अभ्यास करत जा. नाहीतर असं म्हणू नका माझा जन्मच झालेला नव्हता तर मग मी त्या इतिहासात कशाला जाऊ. तर मी परत एकदा सांगतो की आताच एका व्हॉट्सअप ग्रुपवर Jaykumar Gore यांच्या चमच्यांनी मला अक्कल शिकवण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी त्यांना, त्या चमच्यांना आणि जयकुमार गोरेंना काहीतरी ज्ञान दिलं पाहिजे म्हणून या हुतात्मा चौकाच्या या ठिकाणी मी आलो आणि ही सगळी माहिती सांगितलेली आहे. आता ही माहिती ऐकून जयकुमार गोरेंना थोडीशी बुद्धी सुचो, त्यांनी इथं यावं आणि Kisan Virkar यांचं तोंडातून एकदा तरी नाव घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. कॅमेरामन प्रफुल्ल साबळेसह Lay Bhari. नमस्कार.